करण्याची गरज आहे म्हणून मी सुरू केलं पंचवीस वर्षापासून. कोणत्याही राजकीय पुढाऱ्याचं ऑफिस नाही, पण माझा ऑफिस आहे. मातोश्री नाव दिलं मी, मातोश्री, कारण मा आई सारखं, कारण आईच्या प्रेरणेने मला ही प्रेरणा मिळाली. आईमुळे मला सांगितलं की ही सेवा कर आणि म्हणून मातोश्री नाव मी दिलं. आणि तिथं आजही तुम्ही जाऊन पहा, Yavatmal च्या मेडिकल कॉलेजला बाजूला माझा ऑफिस आहे, अँब्युलन्स आहे, तिथं आम्ही सेवा देतो, अडल्या नडल्याला मदत करतो, पैसे लागले तर पैशाची मदत करतो, नागपूरपर्यंत पेशंट पोहोचवतो, त्याच्यावर अजून कुठं न्यायचं असेल तर माणसं आहे. रक्त देण्याचं काम करतो. आता रक्त काही कोणत्या टाटा बिर्ला अंबानीच्या फॅक्टरीत तयार होते का सांगा? आपण सायंकाळची भाजी बनवायची असली तर तेल विकत आणतो, तसं रक्त मिळते का? आणि Yavatmal च्या मेडिकल कॉलेजमध्ये वर्षभरात पंधरा हजार बॉटलच्या रक्ताची गरज आहे. आणि आज मी म्हणत नाही, जाऊन तुम्ही तिथे चौकशी करा, त्या पंधरा हजारातून अर्धा हिस्सा Sanjay Rathod चे कार्यकर्ते माझ्यासोबत काम करणारे आम्ही रक्त देतो.